Good morning guys, मी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण चाललो आहे आपल्या बाईकला धुवायला. पंधरा दिवस झाले तिला मी काढले नाही, तर बघू शकता तिची अवस्था काय झाली. तिला बाहेर काढतो पहिलं, मग बघूया. बघा, पंधरा दिवस झाले तिला बाहेर नाही काढले. दोन संडे अगोदर चालवले होते तिला, तर आज काढतो बाहेर. कंडिशन बघा तिची काय झाली. तर बघूया चालू होते का ती. हो हो हो, चालू झाली फायनली. पंधरा दिवसांनी पण चालू झाली गाडी. डबल स्टँडवर लावूया. तर थोडीशी पुसतो बसण्यापुरती, कारण गाडी चाल गाडीला चाललो वॉश करायला. खूप दिवस झाले तिला धुतले पण नाही. वहिनी बघतायत वरून. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आणि आज आपण पंधरा दिवस झाले गाडी काढली नव्हती बाहेर. पंधरा दिवसांनी गाडी बाहेर काढले. तर प्रॉब्लेम असा झाला की पहिल्या स्टार्टरमध्ये जर गाडी चालू झाली आणि नंतर मग जेव्हा मी गाडी बाहेर काढली, कपडा काढला गाडीतून आणि पुसली थोडीशी आणि पुन्हा चालू करायला गेलो, तर ती चालूच होत नव्हती. बापरे, दोन तीन वेळा टायर फिरवले, म्हणजे बोला ना डबल स्टँड लावून गाडीचा टायर खेचला, पण ते काय चालू झालं नाही. शेवटला माझ्या भावाला वरून त्यांना तो मला बोलला मी एकटा चालू करतो, आणि त्याने गाडी पुढे घेऊन गेला आणि धावत आला गाडीला घेऊन. आणि स्टार्टर घेरवर होती गाडी, त्याच्यामुळे फटकन चालू केली त्याने. ते काय आपल्याला जमत नाही, आपण फक्त डबल स्टँडवर लावून गाडीचा टायर सेकंड गिअरला गाडी टायर खेचतो बस.
बाकी काय नाही. आणि आपण गाडी वॉश करायला चाललो आहे खरं. माझ्या गाडीचा अजून एक मेजर इश्यू आहे, माहीत नाही माझ्याच गाडीचा आहे किंवा जिक्सरवाल्यांचा सगळ्यांचा आहे, की गाडी धुतली एकदा वॉश केली की गाडीच चालू होत नाही. माहीत नाही काय इश्यू आहे. मी लास्ट सर्व्हिसिंग केली होती, मी ॲक्च्युली बाहेर केली होती, सर्व्हिस सर्व्हिस सेंटरमध्ये नव्हती केली, बाहेर जाऊन केली होती. त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही त्यांनी काय कुठला पार्ट खोलला होता की नाही. आणि आपण चाललो आहे आता वॉशिंग करायला, बघूया. ॲक्च्युली खूप लेट झालं आहे, अकरा वाजून नऊ मिनटं झालेत आणि ते दहाला ओपन होतं आणि तिथे एवढी गर्दी असते, खूप गर्दी असते. तर बघूया किती गर्दी आहे आणि आपला कितवा नंबर आहे. किती नंबर आहेत, दोन चार गाड्या दिसत आहेत, तर बघूया किती टाईम लागतोय. Jitu auto care.
One hour later.
Bike wash करून झाले, पूर्ण क्लीन झाले, पण आता माहीत नाही चालू होते की नाही, कारण मागे पण हा इश्यू झाला होता जेव्हा मी बाईक वॉश केली होती त्याच्यानंतर चालू झाली नव्हती आणि आता तर एवढ्या दिवसातून बाहेर काढले, तर बघूया चालू होते का. संपलं, चालूच होत नाही, तर थोडा वेळ थांबावं लागेल, त्याच्यानंतर पुन्हा चालू करावं लागेल. हा इश्यू जिक्सरवाल्यांमध्ये आहे, माहीत नाही माझ्याच गाडीमध्ये आहे की सगळ्यांच्या आहे. जर कोणी जिक्सरवाला बघत असेल तर हा ह्याचा रिप्लाय द्यावा भाऊ की तुमच्या गाडीला सुद्धा हा प्रॉब्लेम आहे का. स्टार्टरच होत नाही गाडी. आणि दुसरा ऑप्शन म्हणजे मेन प्रॉब्लेम म्हणजे ह्याला किक नाही. तर प्रॉब्लेम असा आहे की किक नसल्यामुळे ती गाडी स्टार्टच होत नाही.
A few moments later.
आणि फायनली खूप बाबा धक्का देऊन टायर खेचून त्याच्यानंतर गाडी चालू झाली. यार काय माहिती काय इश्यू आहे गाडीमध्ये, तेच काय कळत नाही मला. एका गॅरेजवाल्याला दाखवलं तर तो बोलतोय तुझं हे कर एकदा बॅटरी, एक तर बॅटरीचा प्रॉब्लेम असेल नाहीतर दुसरा वायरिंगचा प्रॉब्लेम असेल. तर मी एकदा वायरिंग माझी उंदराने चावली होती, तर एकदा मी चेक के बनवली होती ती, बॅटरी तर दोन वर्ष पण नाही झालीत बॅटरी टाकून नवीन, कारण जेव्हा ह्या गाडीसोबत जी बॅटरी भेटली होती ती मी काहीतरी एका वर्षाच्या अगोदरच चेंज केली, नऊ महिन्यामध्ये चेंज केली होती, कारण ती बॅटरी खूप इश्यू इश्यू द्यायची, स्टार्टच व्हायचं ना गाडी. आणि अशा प्रकारे मग मी नवीन गा नवीन बॅटरी टाकली, ती S F S F battery आहे ना, ती टाकली होती. त्याच्यानंतर मग ह्या आता पुन्हा असा इश्यू चालू झाला आहे. गाडी एकदा वॉश केली, पाणी एकदा लागलं गाडीला की ती गाडी बाईक चालू होत नाही. माहीत नाही हा इश्यू काय आहे, वायरिंगचा इश्यू आहे की बॅटरीचा इश्यू आहे ना. खूप नाराज करते ही गोष्ट की एवढी मोठी गाडी घेऊन आपण चालायचं असं हेल्मेट वगैरे लावून, आणि गाडी चालू होत नाही, मग चार लोकं तोंडाकडे बघत बसतात, पूर्ण इज्जतीचे धजे उडून जाते. काय मतलब आहे एवढी मोठी गाडी घेऊन चालवायचं. disappointed करते अशी बॅटरी डाऊन झाली की गाडीची. तर बॅटरी डाऊन झाले काय झालं आहे ते काय माहीत नाही. आता इथे लावतो गाडी, आपल्याला संध्याकाळी परत जायचं आहे, तर बघतो मग काय करायचं त्याच्यात. सध्या तरी इथे लावून ठेवतो. चला भेटूया आता आपण संध्याकाळी, बघतो कसं काय ते संध्याकाळी जायचं आहे तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.